नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? छानच असाल. आज मी मामी आणि मामा या स्टोरीला सुरुवात करणार आहे. स्टोरी कशी वाटली ते नक्की सांगा. नमस्कार. मी लहानपणापासून मामाकडे राहायला होतो मुंबईला. मामाचे एक छोटे घर होते, त्यात जेमतेम दोन खोल्या होत्या. माझे वडील गेल्यानंतर मला मामानी आणि मामीनी मोठे केले. माझा मामा दारुडा आहे आणि मामीला रोज मारायचा, म्हणून मामी गावाकडे निघून गेली होती. मामा सासवडीला जायला घाबरायचा, म्हणून मला मामीला आणायला पाठवले होते. मी मामीला परत मुंबईला घेऊन आलो. माझी मामी 48 वर्षाची होती. सुंदर नसली तरी ती नाकीडोळी खूप चांगली होती. मुंबईच्या चाळीवजा झोपड्यात बाहेरच्या खोलीत मी झोपत असे आणि माझी मामी आणि मामा मागच्या रूममध्ये राहत असे. मी सुद्धा आता जवान होऊ लागलो होतो. पिवळे पुस्तक वाचताना मला खूप आनंद व्हायचा. डायरेक्ट बाईच्या दोन पायातल्या चिरीत आपला लवडा घालायचा आणि धम्माल उडवायची, हे आता मला माहीत झाले होते. मी माझी मैत्रीण कोणी नव्हती. मागच्या आठवड्यात मामा मामी झोपले असताना मी खोलीच्या दरवाजाला कान लावत होतो. फटीतून पाहण्याचा प्रयत्न करत होतो. हे पाहताना मामीने मला पाहिली आणि हसली ती. तसेही मामा मामी महिन्यातून एकाच वेळ करायची. त्यातसुद्धा मामी फक्त साडी वर करायची आणि नंतर मामा मामीला ठोकायचा. 2 मिनिटात मामाचा खेळ खल्लास. मग मामीचा खोलीतून आवाज यायचा. कधी कधी मामा भांडणात म्हणायचा मामीला, तुझा कण मिटवायला तुझ्या याराकडे जा. मला हे कळले होते की मामा उगाच मामीवर संशय घेतोय. मामा 1-2 दिवसानिमित्त बाहेरगावी गेला होता. मामा 1-2 दिवस निमित्त येणारच नव्हता. त्या निमित्ताने मामी दार लोटून मागच्या खोलीत झोपलेली होती. मग थोड्या वेळाने मध्यरात्री मामीचा असा आवाज येऊ लागला. असे काय झाले म्हणून मी मामीच्या खोलीत ताडकन गेलो. मामीला बघून मला घाम फुटला, कारण मामीने तिची साडी वर केली होती. तिची काळी पुच्ची तिने उघडी केली होती. एक मोठा रबराचा लवडा तिने पुच्चीत टाकला होता. मी आल्याचे कळल्यावर ती एकदम साडी खाली करत म्हणाली, काय रे रम्या, झोपला नाहीस का? इतके बोलताना ती ओशाळली होती, पण पुढच्या क्षणी तिने मला मिठी मारली. ती माझ्या लवड्याला हात लावू लागली. माझा बाबूराव चेकाळला होता. चड्डीत त्याने धुमाकूळ घातला होता. मला खूप छान वाटले. नंतर मला बेडवर लोटत माझी मामी माझ्यावर झोपली. तिने मला पूर्ण मोकळं केलं. मामी ऐकायला तयार नाही. हे सगळं मी पाहत होतो. माझा 8 इंचाचा पाहून मामीला आनंद झाला. मामीने माझा सरळ केला आणि चोकायला घेतला. तिला मज्जा येऊ लागली. असे मी शाळेत सगळं केलं होतं, पण आता ह्याला करून खूप वेळ झाला होता. एखाद्या बाईने माझा इतक्या प्रकारे चोखण्याचा प्रयत्न केला हे पाहून मला खूप आनंद झाला होता. मामीने माझ्या लवड्यावर थुंकी टाकली आणि माझ्या लंडावर तिचा गरम श्वास पडला. मला खूप मज्जा यायला लागली. आता मामीने पुच्ची चोखायला सांगितली. मी मामीच्या मांडीत डोके घातले. पन्नाशीतली तिची लुसलुशीत पुच्ची तोंडात घेताना मला खूप मज्जा येत होती.
कधी मामीचा फोदा फाडतो असं मला झालं होतं. आता मामीचा दाणा बोटाने दाबून मी मामीला परेशान करत होतो. मामीसुद्धा माझा लवडा हातात घेऊन माझ्या गोट्या कुरवाळत होती. एक बाई किती भारी माल आहे असं मला वाटले. लहानपणापासून मी मामीला पाहत आलो होतो. लहानपणीच्या तिच्याजवळ मी झोपायचो. पण ती आज एक बाई आणि मी एक पुरुष होतो. आता मला राहावेना. माझी कंडिशन पाहून मामी हसायला लागली. रम्या, आज तू जिंदगीत याद ठेवशील असा तुला पुच्चा देते. तुझा मामा दारूपायी बाई गेला. आता तूच तुझ्या मामीची पुच्ची घेत जा. तुला पाहिजे तशी आडवी तिडवी करून चिरून काढ. आता मी मामीच्या पुच्चीत माझा लवडा टाकला. गरम गरम लवडा पुच्चीत घेऊन मामी अजून चेकाळली होती. माझ्यासारखा ताजा आणि नवीन घेताना तिलाही मजा आली. मामीला जवळपास मी 7 मिनिटं झवत होतो. मामीच्या तोंडातून आता वेगवेगळे आवाज येऊ लागले. मामीच्या तोंडात घेणे खूप भारी होते. मी मामीच्या गांडीवर फटके मारत होतो. तिलाही खूप मज्जा येत होती. मग मामीची जीभ माझ्या दातात पकडली आणि तिला मी ओढून चावू लागलो. नंतर मामीच्या पुच्चीला पूर्ण ठोकल्यानंतर मी मामीला म्हटले, मामी मला तुझी गांड पण करू दे. आणि तिची गांड मी ठोकू लागलो. मामी आनंदाने आरोळ्या मारत होती. मी मामीच्या गांडीच्या गोलावर हाताने फटके मारू लागलो. तिला खूप मज्जा येत होती. मामी तृप्त झाली होती. माझा लवडा शांत होण्याचं नाव घेत नव्हता. मी तरुण असल्याने मामीवर भारी पडलो होतो. आता मी फुल मूडमध्ये होतो. मी मामीला खूप जोरात ठोकू लागलो. मामीचा आवाज वाढत होता. मग सर्व झाल्यावर मी 10 मिनिटांनी पुन्हा झवायला सुरुवात केली. माझा लवडा परत उभा झाला. मी पुन्हा मामीच्या पुच्चीला हात घातला. तिचा दाणा मी हाताने चिमटीत दाबत होतो. नको रम्या, बस, थांब थोडा. पण मी झडलो होतो. मी मामीचे केस पकडले आणि माझा लवडा तिच्या तोंडात कोंबला. माझा लवडा तिच्या घशात ढकलत होतो. आता मामीची खाज कमी करायचा विचारही माझ्या मनात नव्हता. मी तिला कुत्र्याशैलीत बसवलं आणि तिला आता मागून तिला ठोकायला सुरुवात केली. तिला डॉग हे सगळं दुखत होतं. मामीला मामाचा लवडा घ्यायची सवय नव्हती असं मागून, पण मामीने माझा न थकता घेतला होता. तिला खूप चांगले वाटत होते. त्या रात्री मामीला मी 3 वेळा झवले. मामीची पुच्ची पार मी सुजवून टाकली होती. मी मामीला म्हणालो, मामी मला जर असंच झवायला देत जा, माझा लवडा शांत करत जा. मामीने मला मिठी मारली आणि नंतर माझा लवडा तिच्या तोंडात घेऊन घेतला आणि पुन्हा चोखून दिला. ती म्हणाली, मी पण तुला पाहिजे तेव्हा पुच्ची देईन, तू पण मला पाहिजे तेव्हा लवडा देत जा. पण ही गोष्ट कोणाला सांगू नको, माझे आणि तुझेही काम होईल आणि कोणाला कळणारही नाही. त्या दिवसापासून मी मामीला तिच्या नवऱ्यासारखा झवू लागलो. माझे लग्न होईपर्यंत मी मामीला झवले. नंतर माझ्या लग्नानंतर मामीने दुसरा शोधला होता बहुतेक.
एके दिवशी माझी बायको गावी गेली होती. मामीने मला विचारलं की काय रे, खूप दिवस झालं बोलत नाहीस, कुठे गायब आहेस? तर मीही म्हटलं, काय नाही मामी, तुमचंच लक्ष नाही माझ्यावर. तर मामी म्हणाली सरळ जवळ येऊन, पुच्चीत बोटं घाल ना. मी जसं बोटं घातली तशी ती हो म्हणाली आणि माझे बोटं पकडून ती खूप आत घेऊन गेली. तिने बोटाला पुच्चीला जोरात पकडली. मग ती आणखी म्हणाली, दुसऱ्या दुसऱ्या पद्धतीने मला जरा मजा दे. मग मी तिच्या पुच्चीत एक चॉकलेट उभी केली आणि तिला खाऊ लागलो. आणि तिला जशी पुच्चीपर्यंत पोचलो, तिची पुच्ची तोंडात घेतली आणि चावू लागलो. मामी खूप मज्जा करू लागली होती. तिला अजून भारी वाटू लागलं होतं. मी मामीला उलटी केली आणि तिची पाठ चोखू लागलो. ती मागून तिच्या ब्लाऊजची दोरी उघडली आणि बाहेर काढली. ती उफ असं आहा करू लागली. मी म्हटलं, किती दिवसांनी बघतो हे सगळं. मी डोळे बंद करून त्यावर तुटून पडलो. बॉल जोराने चालू चोकत होतो. ती म्हणत होती, हा अजून जोरात चोक, अजून जोरात चोक, दाब अशी म्हणू लागली. मी तिची चड्डी काढली, तिचा पूर्ण परकर काढला, तिला पूर्ण नागडी घात केली. ती मला म्हणू लागली, दूध पी ना पहिलं, बॉल दाब, माझी पुच्ची तर झवूनच घेशील तू, आणि अजून खोलकर झवून जाऊन तिला, पण आधी दूध पी. मी म्हणालो, तू सगळीकडून करून सगळीकडून करून देतेस ना, म्हणूनच मला आवडते. मग मी माझ्या मामीच्या पुच्चीत लवडा टाकला आणि तिला मज्जा द्यायला लागलो आणि वरून तिचं दूध पिऊ लागलो. तीही कंबर उडून उडून मला साथ देऊ लागली होती. ती मला म्हणू लागली, खूप दिवस झालं माझ्या तोंडात नाही टाकला तू. मी तसाच तिच्या पुच्चीतून बाहेर काढला आणि तिच्या तोंडात दिला. तीही चोखू लागली. म्हणाली, किती मोठा झालाय, मला खूप भारी वाटते. मी म्हटलं, मामी तुम्ही सोडलं होतं मला, मी अजूनही तसाच आहे. मामी म्हणाली, प्लीज माझ्या तोंडात सोडून दे पाणी, मला प्यायचं आहे. मग मीही तिच्या तोंडातच तिला झवू लागलो आणि पुन्हा एकदा तोंडात तिच्या पाणी सोडलं. थोडा वेळ आम्ही एकमेकांना सांभाळत होतो, एकमेकांच्या मिठीत होतो. तिच्या स्पर्शाने माझा पुन्हा उभा झाला. ती म्हणाली, टाक याला पटकन माझ्या पुच्चीमध्ये, मगासपासून तरसवतोयस. मग मी तिच्या पुच्चीत लवडा टाकला आणि मी तिला ठोकायला सुरुवात केली. मामीच्या तोंडातून आता आवाज येऊ लागले होते. मी सतत तिची पुच्ची ठोकू लागलो. मामीला खूप मजा येऊ लागली. ती म्हणत होती, तुझ्याकडून रोज जाऊन घेणार. ओ हां अशी करून ओरडत होती. मी सगळं तिच्या पुच्चीतच पाणी टाकलं आणि तिच्यावर काही वेळ झोपून राहिलो. 10 मिनिटात आम्ही आंघोळ करायला गेलो. तिथे पण आम्ही एकमेकांना झवलं आणि आंघोळ केली आणि 4 वाजता झोपलो. त्यावेळेस मामा पण आला होता. अशा रीतीने त्या दिवशी पण मी मामीला ठोकलं होतं. आता विचार करतोय इथून पुढं मामीला ठोकू की नको. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी? आवडली का? स्टोरी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.